हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर नमस्कार, कसे आहेत सगळे? तर तुम्ही बघू शकताय, आज आपण इथं मस्त असं हॉटेल स्टाईल पनीरची भाजी बनवत आहे. तर इथं मी मीडियम साईजचे 3 टोमॅटो घेतलेत. त्यानंतर इथं मी कोथिंबीर टाकणार आहे आणि हे आपल्या 4 मिरच्या आहेत त्या टाकायच्या आहेत आपल्याला. 2-4 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर अद्रक टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला अद्रक टाकायचं आहे आणि तसंच थोडंसं सुकं खोबरं आहे ते पण मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. मस्त असं आपल्याला हॉटेल स्टाईल आज दादाला खायची इच्छा झाली, हॉटेल स्टाईल ग्रेव्ही पनीरची खायची, तर छान असं बनवायचं आपल्याला. तर आता इथं मी आहे ना याच्यामध्ये काय काय घेतलं तुम्हाला सांगितलंच. याच्यामध्ये टोमॅटो घेतलेत 3 मीडियम साईजचे, 4 हिरवी मिरची घेतलेत, 4 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि अगदी छोटंसं वाटेभर एक खोबऱ्याचं खीस घेतलेलं आहे. आणि आता इथं मी घेत आहे काजूचे
काजू
3-6 तुकडे घेत आहे काजूचे. तर आपल्याला हे तुकडे करून ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. कट करून टाकू शकता किंवा काजू का टाकायचे तर काजूची टेस्ट खूप वेगळी येते आणि खूप छान पण बनलं जातं. तर इथं मी 4-5 काजू टाकलेले आहेत. आणि इथं चाललंय सानवीचे काजू खायचं. काजू किती महाग आहे ते काय त्या सानवीला सांगावं काय बोलावं आता. कोथिंबीर पण टाकलेली आहे एकदम अशी मूठभर. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मी इथं चवीपुरतं मीठ पण टाकलेलं आहे. आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. थांब, हे बघा वाटण आपलं. आता इथं कढई ठेवलेली आहे मी मोठी. मिक्सर घेशील रे नालायक. आता याच्यात आवाज आला असेल तर दादालाच ओरडत होते मी. मिक्सरची वायर घेऊन पळतोय तो. तर इथं मी तेल टाकलेलं आहे 3 ते 4. याच्यामध्ये आपल्याला दुसरं काही टाकायचं नाही आता, फक्त ही आपण जे वाटण केलेलं आहे ती ग्रेव्ही वाटणाचं टाकायचं याच्यामध्ये.
पडते पडते पडते.
मसाल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये टोमॅटो राहिलंच एक खाली, ते आता बारीक ह्याच्यातच करून घेऊ, कारण याच्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे टाकायचे नाही आहे. जेवढं म्हणजे मसाल्याला पाहिजे तेवढं आपण टाकलेलं आहे. तर आता ह्याला झाकून ठेवूया आपण एक 10 मिनिट.
तर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला तेल सुटत आलेलं आहे. भरपूर असं तेल सुटलं पाहिजे ह्याला, खूप छान असं. आता याच्यात आपल्याला जगभरातले मसाले टाकायचे. जगभरातले म्हणजे अगदी काही लई टाकायचे नाही आहेत, कारण आपण हिरवी मिरची त्याच्यामध्ये टाकली होती, तर हळद टाकायची. मी धने पावडर वगैरे पण टाकते, पण आता ती अवेलेबल नाही आहे माझ्याजवळ. तर कलरिंगसाठी लाल मिरची पावडर टाकत आहे, कारण कलर छान यायला पाहिजे ना त्याचा. तर आता आपण मसाले टाकलेले आहेत, तर या मसाल्याला अजून थोडंसं तेल सुटू द्यायचं आहे. आपल्याकडे हे काय म्हणायचं, मॉडर्न फ्रोझनचं ग्रीन पीस मी नेहमी यूज करते, कारण हे बॉईल केलेले असते, आपल्याला बॉईल करायची गरज नाही आहे, सगळं याच्यामध्येच असतं ते. पनीर पण आहे. आता पनीरचे असे छोटे छोटे क्यूब करून घेते मी आता, तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. हे आपले पनीरचे पीस केलेले आहेत मी, अगदी लई मोठे पण नाही आणि लई छोटे पण नाही असे, जास्त मोठे बी नाही करायचे आणि जास्त छोटे पण नाही करायचे. हे ते तुम्ही बघू शकताय, मी इथं पनीरचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आणि तोपर्यंत आपलं मटर पण आपलं थोडंसं त्याच्यामध्ये हे होत आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला हे पनीरचे पण पीस टाकून घ्यायचे आणि पनीरला छान असा मसाला लागला पाहिजे, त्यासाठी थोडं गॅस मोठा करायचा आहे, फ्लेम वाढवायचा आहे थोडासा आणि हे करून घ्यायचं. आता कोण कोण तळून टाकते, मी तळून टाकत नाही, कारण मला ते तळून टाकलेले पीसेस आवडत नाही आणि ॲक्च्युली पनीर तसं पण मला आवडत नाही. पण आता हे मुलं साहेब आमचे खाते. तर आता तुम्ही बघू शकताय मसाले खूप छान असे पनीरला लागलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये आपल्याला जे वाटणाचं पाणी होतं त्याच्यामध्ये आपण आता मीठ टाकलेलं नव्हतं, मसाल्यापुरतंच होतं, तर आता भाजीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. मी एकच चमचा मीठ टाकले, लागलं तर आता वरून घेऊ आपण. आणि एकदम अशी घट्ट भाजी बनवलेली नाही आहे मी, थोडीशी पातळच बनवली. अमूल बटर टाकायचंय.
भरपूर टाकलं तरी चालेल, थोडं टाकलं तरी चालेल, तुमच्या हिशोबाने. तर मी इथं मला जेवढं पाहिजे तेवढं मी अमूल बटर टाकलेलं आहे याच्यामध्ये. साधारण छोट्या चमच्याने आपले 1.5 एक चमचा टाकलेला आहे. आणि हे दिसायला पातळ दिसायला लागले, पण ग्रेव्ही घट्ट होणार आता ही. तर बघू शकताय आपली ही पनीरची भाजी कशी झालेली आहे. हॉटेल स्टाईल सेम तशीच झाली. आता टेस्ट कशी झाली आहे हे आमचे साहेब आणि दादा सांगतील. तर आता इथं साहेबांचं ताट वाढून होत आहे. तर आज काही सुकी भाजी वगैरे बनवली नाही आहे आणि बॉबी वगैरे पण काही तळलं नाही आज. तर तुम्ही बघू शकता इथं आता चपाती वगैरे वाढून देते साहेबांना आणि मग ते सांगतील कमेंटमध्ये आपल्याला की भाजी कशी झालेली आहे ती आजची.
ठेवा.
धरा आता. आता हे आमच्या सानवीसाठी ताट.
पहिले पहिले.
धर तुझं ताट.
ठेवते.
घ्या ना, स्टार्ट करा ना. दादा, ताटात वाढू का भाजी तुला का वाटीत?
वाटेल.
हा.
वाटेल.
आणजा जा ना. आता इथं आमच्या दादाला पण ताट वाढत आहे. दादा, भाजी कशी झाली कमेंटमध्ये नक्कीच सांग मला.
हो, कमेंट.
दादा, टेस्ट कर, कमेंटमध्ये नाही.
ते चालू आहे.
हा, टेस्ट करून सांग हॉटेल स्टाईल भाजी झाली का. दादाची फेवरेट भाजी आहे. साहेब, भाजी कशी झाली?
मस्त.
सकाळी खिचडी आणि आमटी दिली होती बटाट्याची, त्याच्याबद्दल काही तारीफ नाही. आता हल्ली काय कोड कौतुकच बंद झाले आमचं.
छान झालं.
आवाज येत नाही आहे.
छान झालं.
भाजी कशी झाली? एक नंबर.
मस्त.
खूप छान झाली आहे मम्मा भाजी.
खाऊन बघ दादा.
खूपच छान. डिक्टो हॉटेल मधली भाजी असते ना तशी.
हॉटेल स्टाईल? नक्की. तर चला, आता घरातले तर खुश झाले, कारण भाजी पनीरची केली त्यामुळे सगळ्यांना आवडती. मी काय, मला काय पनीर आवडत नाही. मी आपलं वाटाणा वाटाणा काढून घेते याच्यातलं आणि थोडीशी ग्रेव्ही अशी छान तरीचं घेते. तर चला या पटकन जेवण करायला. आणि आज हॉटेल स्टाईल आपली मटर पनीरची भाजी कशी झाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर सगळेजण जेवायला बसलेलो आहे आम्ही, तर या जेवायला.
तर बघा, सगळे बिग बॉस बघण्यात इतके बिझी आहे.
आणि कशासाठी?
जेवणाचा सगळा पसारा इथंच ठेवलेला आहे आणि इकडं चालू आहे टीव्हीला आपल्या बिग बॉस.
मराठी या.
Bigg Boss Marathi.
भाऊचा कट्टा.
खोटं वागण्याला पण ना एक एक लिमिट
भाऊचा कट्टा.
भाऊचा कट्टा.
असते ताई.
भाऊचा धक्का.
भाऊचा धक्का.
भाऊचा धक्का.
अच्छा, भाऊचा धक्का म्हण.
भाऊचा धक्का.
तुम्हाला जे वाटतंय की तुम्ही खरं वागताय, आम्ही जे पाहतोय आम्हाला असं वाटतंय की
आज भाऊंची एंट्री झालेली आहे. आज आठवडाभरांचे पॉईंट निघणार ना याच्यात, एक आठवडाभराचे
हा.
जान्हवी जे काही करते ते सगळं नाटक आहे.
पॉईंट निघणार आहे. तर या बिग बॉसने असा वेड लावलाय की मला कधी आवडत नसायचं. आमच्या आई बिग बॉस लावला की पहिले महेश मांजरेकरांचं होतं ते, बिग बॉस लावला की ते काय पैसे भरून भांडणं करतायत काय, तर ते घरात भांडणं लागतात असं म्हणायचे.
तर या घरातली सगळ्यात खोटारडी व्यक्ती कोण असेल तर ती जान्हवी आहे.
ते भांडणाचं बघून बघून घरात भांडणं लागते म्हणायचे आई, आणि ते बिग बॉस बघू नको. आता ह्या बिग बॉसने असं वेड लावलं, या मराठी बिग बॉसनी. ऋतिकेशन आहे ना, रितिक देशमुख,
हा?
आणि हे सगळं तुमचं हे चाललंय ना,
ऋतिक रोशन आहे.
Riteish
Riteish Deshmukh
footage
Deshmukh sir.
आहे.
मिळावं, क्रेडिट मिळावं.
सॉरी, व्हिडिओच्या नादात मला काय कळलं नाही, तिकडं
हा,
Riteish Deshmukh sir.
अर्ध लक्ष इकडं अर्ध लक्ष आहे. रितेश देशमुख सर आहे त्याच्यात, त्यामुळं खूप मन लावून सगळे बघत आहेत बिग बॉस.
आता तुम्ही नाही म्हणताय. मला वाटलं तुम्ही चुकीच्या गोष्टीसाठी निकीबरोबर कॉम्पिटिशन लावले.
मी लावू नका म्हणते तरी बघते, पण आता मला पण थोडं थोडं वेळ लागले तर बघते मी पण. तर चला, बिग बॉसने लय वेळ लावले, प्रत्येक घरोघरी बघत असतील. आणि बघा, आणि कोण जिंकल हे कमेंटमध्ये सांगा आधीच.
निकी पॅडी दादांना जोकर म्हणाले, त्याच्यावर तुम्ही येणारच आहे.
कोण जिंकल साहेब?
अण्णा पिसे.
स्वतःच जिंकल म्हणतात.
आणि तुम्हाला वाटलं अरे मी जोकर
One and only Suraj Chavan.
हे बघा पसारा बघा, सगळं डायनिंग टेबलवर असंच ठेवलंय आणि ते बिग बॉस चालू आहे बघायचं.
म्हटलं तर मला काहीतरी त्याच्यावरती जाऊन चालायला पाहिजे, काहीतरी वरती म्हणायला पाहिजे, तर तुम्ही त्यांचं करिअर काढलं.
आता ज्या ऍड लागले ना ते करा.
भाऊचा धक्का चालू आहे. आता ऍड लागल्यावर आपण बोलू अजून.
कॅप्टन होती कॅप्टन.
तर जान्हवीच्या आठवड्याचे
नाही, जान्हवी येणार नाही आता याच्यामध्ये, भाऊच्या धक्क्यामध्ये.
भाऊच्या धक्क्याने फक्त शनिवार रविवार.
बघितलं आता सगळ्यांनी बघितलं असणार आहे.
चला, आता आज जान्हवीचं काय निकाल लागतंय बघूया आपण. तर थांबते मी इथं. तर बिग बॉस बघायचं आहे, ॲड लागली आहे म्हणून थोडं आपलं राहिलेलं व्हिडिओ शूट करते. तर चला, बाय बाय, श्री गुरुदेव, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कमेंटमध्ये सांगा आपले व्हिडिओ कसे असतात. बिग बॉसने पूर्ण वेडा केले प्रत्येक घरोघरी.
ये निकिता.
बिग बॉस लागायच्या आधी पटापटा कामावरून पटकन बसलेले असतात.
ही.
आता आमच्यात ॲड लागली आहे तर हे बघा, सगळं उचलण्याचं काम चाललेलं आहे. हे बघा, हे बघा, एक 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 उचलायचं चालू झालंय बघा, घेऊन चालली बघा सांग. ॲड लागली आहे तोपर्यंत यांनी यांचे कामं करणार पटकन. एवढं बिग बॉसनी ॲड लावलेलं आहे. आणि रिटर्न रिटर्न बघते आणि भाग संपला की रिटर्न आणि लागला की लगेच बघते. रोजचं चाललेलं आहे. आणि या बिग बॉसमुळे रोज 11:30 12 शिवाय झोपत नाही
Clap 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 clap.
पोरं, आणि सकाळी उठत नाही ती.
इकडे बघा, इकडे बघा. Clap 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 clap.
हां, clap Clap. बघा साहेब किती खुश व्हायले. आता इथलं डायनिंग टेबलवरचा पसारा उचलून झालेला आहे. आता याच्यावर कपडा मारणार आहेत आमचे भाऊ इथं.
दादा, दादा, कपडा मार पट्ट म्हणून चालू व्हायचं.
भाऊचा टेबल, भाऊचा टेबल.
<laughs>
चला कट्टा मारा. मम्मी काय हेल्प करणार आहे आज?
तर चला, आता मी थांबते इथंच. श्री गुरुदेव सगळ्यांना, गुड नाईट. तर बिग बॉस बघा आणि काय होतंय ते पुढं बघा. आता मला काय त्यातलं समजत नाही आहे, उगी बघायचं म्हणून बघते. वाईट वगैरे त्यात बोललेलं कळतं, एवढंच खरं आहे. आठवड्याचं बघू, पूर्ण रोजचा रोज बघू वाटत नाही, पण जो शनिवारचा भाग असतो आठवड्याचा ते खूप छान असतं आणि छान आहे बिग बॉस ह्यावेळेचं. तर चला, श्री गुरुदेव.